गोयचं सरकार कसो सुशेगाद झाला आणि आमचे ॲडमिनिस्ट्रेशन कसे राम भरोसे चालतात ते हा तुम्हाला एस एम एन म्हणून एक पॉईंट ऑफ मूव मूव्ह करून हवे सरकाराचे नजरे मांडला की आयच्यो ज्यो हेडलायनी आहात ऑर नवीन टाईम स्टेट विल गेट अ स्ट्रेड ऑफ पॉलिसी इन थ्री मंथ्स डॉक्ड बाय क्वेश्चन सी एम वॉज टू लिस्ट थ्री मेनस इन थ्री मंथ्स टाईम्स ऑफ इंडिया गोवन सीएम स्टेट ऑफ कंट्रोल पॉलिसी विदिन थ्री मंथ्स हेराल्ड इन टू मंथ्स स्टेट पॉलिसी टू टैकल स्टेट ऑफ पॉपुलेशन भटक भटक्या कुत्या बाबत लवकर नवीन धोरण आना गोवन वापी रस्ता समस्या समस्याविषयी नवीन धोरण तयार करतले ना नवीन धोरण तयार करतले आता हे सगळे सगळ्या पेपरांनी फ्रंट पेज हायला मुख्यमंत्र्यांची अनाऊन्समेंट की दोन तीन महिन्याला पुढे एक नवी पॉलिसी हाडटलो आणि ताजेर हो इश्यू जो स्ट्रेन ऑफ इश्यू जो ताका मेनसूच म्हणतात की इट्स अ कॉम्प्रिहे पॉलिसी सेरिलायजेशन फिडींग हे सगळे आपण जाग्यार हाडटलो आता एक हायकोर्टान पेटिशन आशिले हेमंत कुमार भासिन वर्जिस द स्टेट ऑफ गोवा तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीसां हा ऑर्डर झाली आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीसां हायकोर्ट किती म्हटलं की सरकारान बेगीतल्या बेगीन एक पॉलिसी करची त्यातून स्टे डॉग्स डोमेस्टिक डॉग्स फिडिंग प्रोसिजर्स सगळे स्टेबिलायजेशन प्रोग्राम रोल सरकार तांकां आधार कशें करतले हें सगळें तांणी एक कोपरियांची पॉलिसी करच्य ह्या हायकोर्टाच्या ऑर्डरच्या खातीर सरकारान एक पॉलिसी केली आणि ती नोटीफाय केली स जुलै दोन हजार तेवीस हे आमचे गेजेट आणि पॉलिसीचे नाव आसा पॉलिसी फॉर स्ट्रीट अँड पेट डॉग केअर गिवींग इन द फॉर्म ऑफ गायडलायन्स सो ही सगळी कोपरियांची पॉलिसी एक वर्षाचे पहिली सरकारान नोटीफाय केल्ली आहे आता हे काम कोणाकूच खबर नाशि जे बाब निळकंठ ढळणकरांनी क्वेश्चन सांगलें तिने आमकां येना हे लोकल सेल्फ गव्हर्नमेंट बॉडी म्युन्सिपलिटी आणि पंचायती जे काम म्हणजे हे आमचे काम न्ही मुख्यमंत्र्यांनी सांगलें पॉलिसी करता म्हणून आपूण जी पॉलिसी ऑलरेडी तो मुख्यमंत्र्याक कोणें ब्रीफ केला ना आता इश्यू कसो आह की गेले स जुलै दोन हजार तेवीस आणि आज सतरा अठरा म्हणजे अठरा अठरा जुलै दोन हजार चोवीस दोन्ही टायमार तोच चीफ सेक्रेटरी मुखेलमंत्री मुख्यमंत्री तोच, तोच एनिमल हजबंड्री मिनिस्टर असा चेंज झाला तो डायरेक्टर मे बी चेंज झाला सेक्रेटरी असेल पण एक सरकार कसं चलता सरकार चलता राम भर ओगीच चलता हवे एक्ग्झांपल एक दिले पण बजेट स्पीचार की भरगं शिकना शिकणार सारखं भुरग्याक आवय आवड तुका इनिहासा माहिती मागीर भुरगो भिवून मातसो शिकू लागता तशी असेंब्ली आयली म्हणून हे मात्र सोंगा पांगरुतात की आम्ही कितें तरी केलं म्हणून आता करतात रेडी जातात पण त्या पसून ते सारखे करनात आणि इतके कॅज्युअल एप्रोच आहे इवन ऑफ द ॲडमिनिस्ट्रेशन की ऍडमिनिस्ट्रेशन डज नॉट द चीफ मिनिस्टर आणि चीफ मिनिस्टर डज नथींग अबाउट इट या हा सस्पेंड करप ना व सांगा गोयचे जनते एक एन्टायर फोर्थ इस्टेट मिडिया कांात झाले कोणक मिडिया की बाबा ही पॉलिसी आज आणि पॉलिसी असतांना नवी पॉलिसीची गरज किती काय म्हणून थाउजंड दोन वरां हे डिस्कशन झाले कसे करपचे हजो सारा वर्ष इतकंच कडे येतो की द गोवा एडमिनिस्ट्रेशन हॅज गॉन टू द डॉग्स दिस वॉज द इश्यू ऑफ डॉग्स अँड द गोवा एडमिनिस्ट्रेशन हॅज गॉन टू द डॉग्स दिस इज द ओनली कन्क्लुजन वन गेट थिंग आणि आणि किती तो सारा वर्ष काढ येतात आणि आणि निष्कर्ष किती एक आम्ही जे राम भक्त आहात आणि म्हणपचे आमचे सरकार राम भक्त सेट समजा चलता ते भेन चलता खंय गेल्यार गेलो पॉलिसी असा असा की असल्या पॉलिसी जाल्यार आय ह्यो पॉलिसीज कांय इम्प्लिमेंट करपा खातीर करनात ओगीच करतात खातीर केल्या आसतली जेन्ना पॉलिसी आनी मंत्र्याक ती खबर ना आनी ताज्या ऑफिसरांक खबर ना हा अर्थ किती हजेर इम्प्लिकेशन आमी कित्याक उलयल्या कियाक कित्याक ट्युरिजमाक किया टुरिझमांफेक्ट जाऊ शकता स्थानिक पॉप्युलेशनात एफेक्ट शकता चाबून रेबीज आता भायल्यान एंट्री मारिल्ली पांच पाच अराउंड द बॉर्डर महाराष्ट्रांतल्यान महाराष्ट्रातल्या आतां पाच जाणांक रेबीज मेळ्ळ्या रेबीज जाल्लो मनीस मरता तेजे हाल जो आम्ही पळले आहा हाजे पहिली सो ही so, परिस्थिती आनी एक साईडीन डिक्लेअर आमी, आमी रेबीज फ्री एक आमी डिक्लेअर करता की आम्ही रेवेन्यू सरप्लस बजेट आह म्हणजे म्हणजे पैसे आमचेकडे खूप आहात इतले असून आम्हाला एनजीओ ते पैसे दिवपाक न ओ एक कॉम्प्रिहन्सिव्ह स्टरिलायझेशन प्रोग्राम हाडपासून जायना हा जो, जो कॅम्प तो सगळ्यात वडील गोयात कॅम्प हावे करू न तो, तो पसून कोणी स्पॉन्सर केला त्या मनशा सांगले तांना आणि मुख्यमंत्र्यांना आता वचून मेळिल्प की तुमची हे करून दिवस करते म्हणजे सिस्टमेटीक करतात ते सर्जन हाडतात बऱ्या बशेन त्यांचे मोबाईल व्हॅन्स असतात डॉग कॅचर्स त्यांच्या सारखे असतात आणि जे आमची म्यूनसिपलिटी मोडटा ती तिथे एक दिसाक म्हळ्यार दिसाक एक लाख रुपया मोडून सर्जरीज करून दितात आणि तसे करून अराउंड दोन हजार सशे म्हज्या मतदारसंघान केल्ल्यो इतले असून पसून नवे कुत्रे दिसतात धाकटे कुत्रे दिसतात हा अर्थ कितें की पॅट डॉग्स आर नॉट बीग स्टर्टिलाइड भायल्यान कुत्रे हाऊन कोणतरी हा सोडतात असं असं आणि हे काढूक काडूंक जायना सो इश्यू सोड इश्यू सोडया आम्ही वी विल ओनली टॉक अबाऊट द एडमिनिस्ट्रेशन एडमिनिस्ट्रेशन हेज गॉन टू द डॉग्स अँड एडमिनिस्ट्रेशन इज नॉट अकाउंटेबल टू एनिबडी इन्क्लुडिंग द चीफ मिनिस्टर चीफ मिनिस्टर ते भियेत बसू नक चीफ मिनिस्टरचे हाशे उडाल्ले आहात फकडं कोणाची झाली आज कोणी हू इज द ऑब्जेक्ट ऑफ रेडिक्यूल ऑब्जेक्ट ऑफ रेडिक्यूल इज द चीफ मिनिस्टर बिकॉज ताणे अनाऊन्स केला जेव्हा आशिल्ली पॉलिसी तू अनाऊन्स करतात नवीन ते हे कसे घेतले की तातून थोडं त्रुटी असल्यावर कॉप्रिन्सिप करतात हे म्हणजे पडले तिने ऑप्शन ना पण इट इज सिंपली अ मेटर वर ही बीन गिव्हन द रॉंग चिट्स चिट्यो चिटी देतात पण तिटो तिटी खंच येतात आणि किती वाचतात पहिले व्हरताले केले कशे कळटाले इस्कॉलात बी जे कोण कॉपी मारताले ते चिट्यो घेवन येताले आणि ते कॉपी मारताले पण तांचे बरें आशिले तरी ते तरी आपणच बरताल्य चिट्यो बारीक करून बरें बरयताले हिटी हांच्यो तिसऱ्यांनी बरयल्ल्यो चिटयो ताजे किती बरयलां ते कोण बरयता आणि कोण उलयता आणि खची जनता पळयता आणि आमचे इतल्या आमदार सगळ्या आमच्या कानान झाले न्ही आणि एक दिसानूच कळ्ळें सो so, असे कितलींच लेजिस्लेशनां आणि कितल्योच पॉलिसीज सरकार हे सिरियसली तुम दिसतलें तुम्हाला दिसताले कितें इशू काय व्हडलो इशूच व्हडलो इशू म्हणून दोन डिस्कशन जालें न्ही दोन वर डिस्कस निश्कर्श काडटा निष्कर्ष की पॉलिसी करतले ती पॉलिसी ऑलरेडी फकाणां जाली मरे म्हळ्यार दोन वर पहिली हाऊसची गेली आणि कितीच इश्यूजे रेस येता आसले दुसरे की ऍडमिनिस्ट्रेशन भीत ना हे सरकाराक की बाबा ना ताका ते तांबे कायद्यात खायदा केला पॉलिसी केल्या खंयच्यो गायडलायन्स केल्या तुम्ही खंच्या गाईडलायन्स दुसऱ्याक पॅनलाइज करतात आज सांगला की हे कुत्रे बँड ब्रीड आर बँड सरकारने हे केले हाव विल यू एनफोर्स अ बँड कशे करतलो तू एनफोर्समेंट सो पॉलिसी खंच केल आणि ताजे फाटल्यान इम्प्लिमेंटेशन ना ही झाल्या पॉलिसी झाल्या म्हणून सरकारक खबर ना पण आता हे सोदून हाडचें पडटा आणि म्हजें हें काम टू बी अ वॉच डॉग ऑन दीस गवमेंट बी आर टॉकींग अबाउट डॉग्स सो आय एम ऑल्सो टॉकींग लायक अ डॉग ए आय एम अ वॉच डॉग and that is why where they go wrong it is my duty to bark i am not biting i am barking at the moment we will have to bite when the time comes because to sarkaro ram you and tom actual administration has gone to the dogs yes and we will bite no it reaches a point इट रीच इज अ पॉइंट दैट पीपल वील लूज फेथ इन दिस्टम इफ लॉज दैट आर मेड बाय द गवमेंट आर नॉट बी इंप्लिमेंटेड फॉर गेट नॉट बींग इंप्लिमेंटेड आर नॉट इवन नोन टू द गवमेंट एक इंग्लिशंस इज ब्लीस इग्नोरंस इज ब्लीस मैं कि तू कि मराठिन आज ये आज सदा सुखी लज्जा सदा लज्जम सदा शिकम तुका लजत ना तुका काय खबरच ना तू अडाणी अडाणी म्हणजे तो अडाणी तो अडाणी वाढला पाहिजे अडाणी तू तुका काय तकलेन ना तू खोको पोय तू सदा सुखी तू काय युअर इग्नोरन्स इज प्लीज पण गव्हर्मेंट सर्वंट सेवंथ पेचेर लाखांनी रुपया सॅलरी घेतात ते असे इग्नोरन्स इज प्लीज तांकां कायदो लागना तांकां बडी मारूंक जाय आणि बडी मारना जाल्यार सरकार तांचे बरोबर फितूर आहा या yes, डायरेक्टराक कसे खबर ना या yes, सेक्रेटरीक कसे खबर ना कायदे असा म्हणून किती घेऊन बरं डिपार्टमेंट आणि खुली न्याय देतले आणि तुम्ही टुरिस्ट हाडले रोहन खवट्यात विचारा तुम्ही जे तुम्ही भायल्यान हाडतात इमर्जींग मार्केट म्हणून ते येतले टुरिस्ट आणि हा तुम्ही कुत्रे तापून वतले किती करतो तू यू कॅनॉट एन्श्युअर दॅट प्रोटेक्शन सो वॉट टाईम गव्हर्मेंट इज बीन दिस इज हे मरे सगळे बुरवा फेस्त मरे ना। इंप्लिमेंट झाली आता इंप्लिमेंट म्हणजे मयकल लोबो गाव्यात जे मुख्यमंत्र्यांना सांगू आता जे दिले त्यांना मयकल लोबोन सांगले अंडर दिस पॉलिसी आपले पंचायती ग्रांट दिल्या म्हणून मायकल लोबो खरं हा आई आहात मायकल लोबो म्हणतात आपण नाशिल्लो त्या टायमार आपण सांगा ही पॉलिसी असा म्हणून म्हणतो खबर असं ना फडं न फकडा करणार मायकल लोबो लो एक्च्युली हेजल्डर्स डेअर हा मुख्यमंत्र्यांकडे उलयतना की आपल्याला खबर पॉलिसी आसा आणि आपल्या ते म्हाका खबर ना ग्रांट्स ग्रान्स पण अंडर दीस पॉलिसी म्हणून किती फकड मग लोक आमकां हांसूंक लागतले जर आमचे गोय राम अरे कंप्ले खबर ना कायदो खंयचो ताणी केला आणि खंयचो लागू हा लोकांना आणि खूप कळटले पडून वचू ना कोण कोणाक भिना ते सगळे पात्रांव झाले आहात पहिली सगळे मंत्री चीफ मिनिस्टर ऑफ देअर ओन पोर्टफोलियो झाले दे चीफ मिनिस्टर्स सेकंड त्यांच्या अंडर जे आहात ते जण हे मंत्र्यांच्या तकले कितले आहात तातून त्या अंक कानात घालतात निळकंड आणि बिन्नास सांगता की ना हे आमच्या जवळ हे तारी करपाचे म्हणून अरे किती आला ताकाय चीट धाडल्या असतली हे चिटीचो बाजार हो ते चिटी येतात पण ते चिटी वेळ वाचतात सो म्हाका आता आदली खबर काढपाची ना का पण कालचे बजेट डिस्कशन तुम्ही पळल्या किती जण चीट आली ती पाच चीटी पाच तर आलो एक पंधरा मिनिटांनी तो म्हणतात एवरी क्वाल्टर इट चेंजीस हे क्वॉल्टर नी एव्हरीनिट वन वन मिनिट इट वॉज चेंजींग फिग चेंजिंग इन थाऊजंड ऑफ क्रोड सो वॉट इज दिस बजेट ऑन अभाऊट लोक हसता आम्हाला बजेटात हसतले पुत्रे पुत्र आस्तळे का पुत्र मंडळे वीक इफ यू कॅन टेक अस फॉर अ राइड पीपल इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव्स ऑफ गोवा आर बीइंग टेकन फॉर अ राइड बाय डॉग्स बिकॉझ वी कॅनट इवन मेक फॉर पॉवर एडमिनिस्ट्रेशन इज गॉन टू द डॉग्स दिस इज द स्टेट सो आम्ही फक्त आता <coughs> विजय पाटील एक इशू आशिल्लो लोकं बोलत असतात त्यांना म्हटलं പഞ്ചായटीकडे जायना म्हणून वेस्ट मॅनेजमेंट डायरेक्टर तसंच जो एनिमल हजबंड्री असा त्यांच्यानी तो पंचायतीकडे न्यूज स्वतः घेत झाल्या तुमच्या दिसना काम बरे भूषण जातलं एनिमल हजबंड्री रोज करून तो इट हॅज टू बी सिंगल विंडो पंचायत गंज पंचायती गण जागो मोविनान सांगलं ते सारखे तो म्हणजे आमच्या कडे जागे घे ना शेल्टर्स घालपाक आमच्या कडे जागे घे ना आमच्या कडे फंड घे ना ताणे रोखडेच आपले प्रॉब्लेम सांगले हांव म्हणटा एज अ गव्हर्मेंट ऑफ गोवा तुमचे भितर पयली एक कोऑर्डिनेशन आसपाक जाय की तुम्ही उलयतना एटलिस्ट एक मेसेज वचपाक जाय की बाबा पैसे नाजेकडे ना म्हणून ना, आप ना तो आपण तो दिवना आपल्या पैसे दी आणि आपणच करता हे आणि काय करचो ना कचऱ्याचे किती जाता आता आय सपोर्ट द चीफ मिनिस्टर ऑन दॅट पॉइंट की कचरो तो हेज टू बी डेल्ट विथ सेंट्रली म्हणता ते सांगे तो आता थं चमेन आहात हांव नको पण आय सपोर्टिव्ह ऑन दीस पॉइंट की गार्बेज म्हणता ती सगळी गार्बेज एक तर मिनिस्ट्री केल्या गार्बेजा खाती सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणून ते सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट कॉर्पोरेशनच्या अंडर असेल म्हणजे जेव्हा मडगाव आशिल्ली आशिली आपले कितलेत पैसे आशिले कितलेच वीस कोटी तीस कोटी किती तरी आम्ही म्हणले ते काढून ताका दी कोणाक सॉलीड दी आणि सॉलिड वेस्टाने प्लांट घालून दी आम्ही मोडप ना आमच्या कौन्सिलरांना म्युन्सिपलांना कोण कोण दिताले ना तकल करू हे करूया तुम्हाला किती कळटा ते अरे ते स्पेशलाइज लोक म्हणून ते कॉर्पोरेशन का तुम्ही वगैरे तातून तकल कियात घुस्पैतात हांगा हायवेची गार्बेज एकलो कलेक्ट करता बिचावयली गार्बेज दुसरो कलेक्ट करता घरातली गार्बेज तिसरो कलेक्ट करता किती वर तो अरे सगळे एक करा मरे टॅक्स जो लावता पण रोहन तो गार्बेजीन लावत टॅक्स भयल्यान जो मनीस येतो आणि जो आधार कार्डाचे कळटा गोयकार न म्हणून तो भितर सतना तिथे टॅक्स लावत तो तसे असं ते आणि गार्बेज टॅक्स लायलो आणि जर गोय निवळ तुला मे जर कोणा दुखना ते जो विमान तो पचशे रुपया दिता पर विजीट गार्बेज टॅक्स म्हणून ताका दुखचे पासून हा पूण मागीर मात जाय असं आता जाता तशे न क्लीन केले म्हणून सांगता आणि क्लिनूच करणार सो ऑन सर्टन थिंग्स वी नीड टू हॅव अ युनिटी ऑफ थॉट्स की बाबा एक तरी कन्वर्ट आमी फॉर एग्जाम्पल लायक आय एम कन्वर्जिंग ऑन द चीफ मिनिस्टर स्टँड नव की एक कॉर्पोरेशन एक काम करचे ता दुसरं तिसरे न्ही पण एटलीस्ट ते स्पेशलायज कॉर्पोरेशन सगळी गार्बेजेज टू बी डेल्ट विथ एट वन पॉईंट सो डेट अकाउंटेबिलिटी इज एट वन पॉईंट फेल झाले जे येता ताका सेक करूं येता ही कॅन बी टेकन टू टास्क ना चलचेत ना गोय चलचे ना आणि हे गोंय असे काबार करतले की जेन्ना दुसरो मनीस येतो एज अ रिप्लेसमेंट ताज्या हाता भाग वतले ते जाग्यावर म्हणून ना म्हणून कन्स्ट्रक्टिव्ह सजेशन दितात कित्याक आणि निदयलेले आहा ते सगळे सिस्टम निदल्या